घेऊन बोलतोय अमित शाह तुम्ही जर का कोणत्या दैवताला मानत असाल मोदी सोडून मोदी सोडून मोदीला मी देव मानत नाही तुम्ही मानत असाल पण मी माझ्या आई भवानीला देवी मानतो देवता मानतो ती आमची आई आहे आणि तिच्या साक्षीने तिची शपथ घेऊन मी या जनता जनार्दनाला सांगतोय की भाजपाने माझ्या पाठीत वार केला आपल्या पाठीत वार केला आणि त्याच्यानंतर जे काय तमाशे झाले पहिले पळाले सुरतला नंतर गुवाहाटी आणि मग गोवा आणि तो व्हिडिओ विसरू नका ज्या क्षणी मी राजीनामा दिला मला माहिती आहे मला कल्पना आहे कारण मी कधी खुर्चीसाठी आसुसलेला असुसलेला नव्हतो सत्तेसाठी नव्हतो अडीच वर्ष जी मी मागितली होती ती शिवसेनेसाठी मागितली होती माझ्यासाठी नव्हती अजिबात नव्हती पण जेव्हा मला कळलं की ही विकली गेलेली माणसं आहेत पन्नास पन्नास खोकेला अरे असे सगळे जीवाला जीव देणारे माझे सगळे सवंगडी असताना विकाऊ माणसं भाडखाऊ माणसं पाहिजेत कशाला मला आणि त्या क्षणी मी वर्षा सोडला राजीनामा पण दिला आणि खरंच तुम्हाला सांगतो मी त्या आठवणीने सुद्धा भारावून जातो की महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तेव्हा पाणी होतं ते पाणी ही माझी ताकद आहे ही खरी माझी ताकद आहे अरे तुम्हाला पन्नास खोके मिळाले असतील पण हे वैभव जे आहे ना त्याच्यापेक्षा कित्येक पटीनी जास्त आहे आणि ही ही माझी आणि मी आज तुम्हाला या तुळजाभवानीच्या पवित्र तुळजापूरमधून आव्हान देतोय की आमच्या ठाकरेंची जी घराणेशाही आहे पिढ्यांची ती काढा आणि तुमच्या मोरींची आहे ती काढा अमित शहाची काढा त्यांच्याकडे कोणताही विषय राहिलेला नाहीये आज पंतप्रधान आणि गृहमंत्री तिकडे शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय दिल्लीमध्ये ते पोचतायत इथे शेतकरी आलेत का गेल्या वेळेला तुम्ही आपल्याला मोदीजींना पाठिंबा दिला होता कारण त्यांनी काय सांगितलं होतं जेवढा उत्पादन खर्च आहे एकराचा त्याच्यामध्ये पन्नास टक्के रक्कम मिळवली जाईल आणि मग ती जी काय रक्कम येईल तो जो काय आकडा येईल तो तुम्हाला हमीभाव दिला जाईल हे ते बोलले घेऊन बोलतोय अमित शाह तुम्ही जर का कोणत्या दैवताला मानत असाल मोदी सोडून मोदी सोडून मोदीला मी देव मानत नाही तुम्ही मानत असाल पण मी माझ्या आई भवानीला देवी मानतो देवता मानतो ती आमची आई आहे आणि तिच्या साक्षीने तिची शपथ घेऊन मी या जनता जनार्दनाला सांगतोय की भाजपाने माझ्या पाठीत वार केला आपल्या पाठीत वार केला आणि त्याच्यानंतर जे काय तमाशे झाले पहिले पळाले सुरतला नंतर गुवाहाटी आणि मग गोवा आणि तो व्हिडिओ विसरू नका ज्या क्षणी मी राजीनामा दिला मला माहिती आहे मला कल्पना आहे कारण मी कधी खुर्चीसाठी साठी असुसलेला नव्हतो सत्तेसाठी नव्हतो अडीच वर्ष जी मी मागितली होती ती शिवसेनेसाठी मागितली होती माझ्यासाठी नव्हती अजिबात नव्हती पण जेव्हा मला कळलं की ही विकली गेलेली माणसं आहेत पन्नास पन्नास खोक्याला अरे असे सगळे जीवाला जीव देणारे माझे सगळे सवंगडी असताना विकाऊ माणसं भाडखाव माणसं पाहिजेत कशाला मला आणि त्या क्षणी मी वर्षा सोडला राजीनामा पण दिला आणि खरंच तुम्हाला सांगतो मी त्या आठवणीने सुद्धा भारावून जातो की महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तेव्हा पाणी होतं ते पाणी ही माझी ताकद आहे ही खरी माझी ताकद आहे अरे तुम्हाला पन्नास खोके मिळाले असतील पण वैभव जे आहे ना त्याच्यापेक्षा कित्येक पटीनी जास्त आहे आणि ही ही माझी आणि मी आज तुम्हाला या तुळजाभवानीच्या पवित्र तुळजापूरमधून आव्हान देतोय की आमच्या ठाकरेंची जी घराणेशाही आहे पिढ्यांची ती काढा आणि तुमच्या मोदींची आहे ती काढा अमित शहाची काढा यांच्याकडे कोणताही विषय राहिलेला नाहीये आज पंतप्रधान आणि गृहमंत्री तिकडे शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय दिल्लीमध्ये ते पोचतायत इथे शेतकरी आलेत का तुमी पन आपन मोधी दिला होता। तुमचा की जेवढा उत्पादन खर्च आहे एकराचा त्याच्यामध्ये पन्नास टक्के रक्कम मिळवली जाईल आणि मग ती जी काय रक्कम येईल तो जो काय आकडा येईल तो तुम्हाला हमी भाव दिला जाईल हे ते बोलले घेऊन हो बोलतोय अमित शाह तुम्ही जर का कोणत्या दैवताला मानत असाल मोदी सोडून मोदी सोडून मोदीला मी देव मानत नाही तुम्ही मानत असाल पण मी माझ्या आई भवानीला देवी मानतो देवता मानतो आए। आए। ती आमची आई आहे आणि तिच्या साक्षीने तिची शपथ घेऊन मी या जनता जनार्दनाला सांगतोय की भाजपाने माझ्या पाठीत वार केला आपल्या पाठीत वार केला आणि त्याच्यानंतर जे काय तमाशे झाले पहिले पळाले सुरतला नंतर गुवाहाटी आणि मग गोवा आणि तो व्हिडिओ विसरू नका ज्या क्षणी मी राजीनामा दिला मला माहिती आहे मला कल्पना आहे कारण मी कधी खुर्चीसाठी आसुसलेला नव्हतो सत्तेसाठी नव्हतो अडीच वर्ष जी मी मागितली होती ती शिवसेनेसाठी मागितली होती माझ्यासाठी नव्हती अजिबात नव्हती पण जेव्हा मला कळलं की ही विकली गेलेली माणसं आहेत पन्नास पन्नास खोक्याला अरे असे सगळे जीवाला जीव देणारे माझे सगळे सवंगडी असताना विकाऊ माणसं भाडखाऊ माणसं पाहिजेत कशाला मला आणि त्या क्षणी मी वर्षा सोडला राजीनामा पण दिला आणि खरंच तुम्हाला सांगतो मी त्या आठवणीने सुद्धा भारावून जातो की महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तेव्हा पाणी होतं ते पाणी ही माझी ताकद आहे ही खरी माझी ताकद आहे अरे तुम्हाला पन्नास खोके मिळाले असतील पण हे वैभव जे आहे ना त्याच्यापेक्षा कित्येक पटीनी जास्त आहे आणि ही ही माझी आणि मी आज तुम्हाला या तुळजाभवानीच्या पवित्र तुळजापूर मधून आव्हान देतोय की आमच्या ठाकरेंची जी घराणेशाही आहे पिढ्यांची ती काढा आणि तुमच्या मोदींची आहे ती काढा अमित शहाची काढा त्यांच्याकडे कोणताही विषय राहिलेला नाहीये आज पंतप्रधान आणि गृहमंत्री तिकडे शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय दिल्लीमध्ये ते पोचतायत इथे शेतकरी आलेत का किती आहेत ना गेल्या वेळेला तुम्ही आपल्याला ओमला निवडून दिलं होतं पण आपण तेव्हा मोदीजींना पाठिंबा दिला होता कारण त्यांनी काय सांगितलं होतं की तुमचा जेवढा उत्पादन खर्च आहे एकराचा त्याच्यामध्ये पन्नास टक्के रक्कम मिळवली जाईल आणि मग ती जी काय रक्कम येईल तो जो काय आकडा येईल तो तुम्हाला हमीभाव दिला जाईल हे ते बोलले घेऊन बोलतोय अमित शाह तुम्ही जर का कोणत्या दैवताला मानत असाल मोदी सोडून मोदी सोडून मोदीला मी देव मानत नाही तुम्ही मानत असाल पण मी माझ्या आई भवानीला देवी मानतो देवता मानतो ती आमची आई आहे आणि तिच्या साक्षीने तिची शपथ घेऊन मी या जनता जनार्दनाला सांगतोय की भाजपाने माझ्या पाठीत वार केला आपल्या पाठीत वार केला आणि त्याच्यानंतर जे काय तमाशे झाले पहिले पळाले सुरतला नंतर गुवाहाटी आणि मग गोवा आणि तो व्हिडिओ विसरू नका ज्या क्षणी मी राजीनामा दिला मला माहिती आहे मला कल्पना आहे कारण मी कधी खुर्चीसाठी साठी नव्हतो हो सत्तेसाठी नव्हतो हो अडीच वर्ष जी मी मागितली होती ती शिवसेनेसाठी मागितली होती माझ्यासाठी नव्हती अजिबात नव्हती पण जेव्हा मला कळलं की ही विकली गेलेली माणसं आहेत पन्नास पन्नास खोक्याला अरे असे सगळे जीवाला जीव देणारे माझे सगळे सवंगडी असताना विकाऊ माणसं भाडखाऊ माणसं पाहिजेत कशाला मला आणि त्या क्षणी मी वर्षा सोडला राजीनामा पण दिला आणि खरंच तुम्हाला सांगतो मी त्या आठवणीने सुद्धा भारावून जातो की महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तेव्हा पाणी होतं ते पाणी ही माझी ताकद आहे ही खरी माझी ताकद आहे अरे तुम्हाला पन्नास खोके मिळाले असतील पण हे वैभव जे आहे ना त्याच्यापेक्षा कित्येक पटीनी जास्त आहे आणि ही ही माझी आणि मी आज तुम्हाला या तुळजाभवानीच्या पवित्र तुळजापूरमधून आव्हान देतोय की आमच्या ठाकरेंची जी घराणेशाही आहे पिढ्यांची ती काढा आणि तुमच्या मोरींची आहे ती काढा अमित शहाची काढा त्यांच्याकडे कोणताही विषय राहिलेला नाहीये आज पंतप्रधान आणि गृहमंत्री तिकडे शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय दिल्लीमध्ये ते पोचतायत इथे शेतकरी आलेत का येतात आहेत गेल्या वेळेला तुम्ही आपल्याला ओमला निवडून दिलं होतं पण आपण तेव्हा मोदीजींना पाठिंबा दिला होता कारण त्यांनी काय सांगितलं होत कि तुमचा जेवढा उत्पादन खर्च आहे एकराचा त्याच्यामध्ये पन्नास टक्के रक्कम मिळवली जाईल आणि मग ती जी काय रक्कम येईल तो जो काय आकडा येईल तो तुम्हाला हमीभाव दिला जाईल हे ते बोलले होत घेऊन बोलतोय अमित शाह तुम्ही जर का कोणत्या दैवताला मानत असाल मोदी सोडून मोदी सोडून मोदीला मी देव मानत नाही तुम्ही मानत असाल पण मी माझ्या आई भवानीला देवी मानतो देवता मानतो ती आमची आई आहे आणि तिच्या साक्षीने तिची शपथ घेऊन मी या जनता जनार्दनाला सांगतोय की भाजपाने माझ्या पाठीत वार केला आपल्या पाठीत वार केला आणि त्याच्यानंतर जे काय तमाशे झाले पहिले पळाले सुरतला नंतर गुवाहाटी आणि मग गोवा आणि तो व्हिडिओ विसरू नका ज्या क्षणी मी राजीनामा दिला मला माहिती आहे मला कल्पना आहे कारण मी कधी खुर्चीसाठी साठी असुसलेला नव्हतो सत्तेसाठी नव्हतो अडीच वर्ष जी मी मागितली होती ती शिवसेनेसाठी मागितली होती माझ्यासाठी नव्हती अजिबात नव्हती पण जेव्हा मला कळलं की ही विकली गेलेली माणसं आहेत पन्नास पन्नास खोक्याला अरे असे सगळे जीवाला जीव देणारे माझे सगळे सवंगडी असताना विकाऊ माणसं भाडखाव माणसं पाहिजेत कशाला मला आणि त्या क्षणी मी वर्षा सोडला राजीनामा पण दिला आणि खरंच तुम्हाला सांगतो मी त्या आठवणीने सुद्धा भारावून जातो की महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तेव्हा पाणी होतं ते पाणी ही माझी ताकद आहे ही खरी माझी ताकद आहे अरे तुम्हाला पन्नास खोके मिळाले असतील पण हे वैभव जे आहे ना हे त्याच्यापेक्षा कित्येक पटीनी जास्त आहे आणि ही ही माझी आणि मी आज तुम्हाला या तुळजाभवानीच्या पवित्र तुळजापूरमधून आव्हान देतोय की आमच्या ठाकरेंची जी घराणेशाही आहे पिढ्यांची ती काढा आणि तुमच्या मोदींची आहे ती काढा अमित शहाची काढा यांच्याकडे कोणताही विषय राहिलेला नाहीये आज पंतप्रधान आणि गृहमंत्री तिकडे शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय दिल्लीमध्ये ते पोचतायत इथे शेतकरी आलेत का आहेत आहेत गेल्या वेळेला तुम्ही आपल्याला ओमला निवडून दिलं होतं पण आपण तेव्हा मोदीजींना पाठिंबा दिला होता कारण त्यांनी काय सांगितलं होत की तुमचा जेवढा उत्पादन खर्च आहे एकराचा त्याच्यामध्ये पन्नास टक्के रक्कम मिळवली जाईल आणि मग ती जी काय रक्कम येईल तो जो काय आकडा येईल तो तुम्हाला हमीभाव दिला जाईल हे ते बोलले घेऊन हो बोलतोय अमित शाह तुम्ही जर का कोणत्या दैवताला मानत असाल मोदी सोडून मोदी सोडून मोदीला मी देव मानत नाही तुम्ही मानत असाल पण मी माझ्या आई भवानीला देवी मानतो देवता मानतो ती आमची आई आहे आणि तिच्या साक्षीने तिची शपथ घेऊन मी या जनता जनार्दनाला सांगतोय की भाजपाने माझ्या पाठीत वार केला आपल्या पाठीत वार केला आणि त्याच्यानंतर जे काय तमाशे झाले पहिले पळाले सुरतला नंतर गुवाहाटी आणि मग गोवा आणि तो व्हिडिओ विसरू नका ज्या क्षणी मी राजीनामा दिला मला माहितीये मला कल्पना आहे कारण मी कधी खुर्चीसाठी साठी नव्हतो सत्तेसाठी नव्हतो अडीच वर्ष जी मी मागितली होती ती शिवसेनेसाठी मागितली होती माझ्यासाठी नव्हती अजिबात नव्हती पण जेव्हा मला कळलं की ही विकली गेलेली माणसं आहेत पन्नास पन्नास खोक्याला अरे असे सगळे जीवाला जीव देणारे माझे सगळे सवंगडी असताना विकाऊ माणसं भाडकाव माणसं पाहिजेत कशाला मला आणि त्या क्षणी मी वर्षा सोडला राजीनामा पण दिला आणि खरंच तुम्हाला सांगतो मी त्या आठवणीने सुद्धा भारावून जातो की महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये तेव्हा पाणी होतं ते पाणी ही माझी ताकद आहे ही खरी माझी ताकद आहे अरे तुम्हाला पन्नास खोके मिळाले असतील पण हे वैभव जे आहे ना हे त्याच्यापेक्षा कित्येक पटीनी जास्त आहे आणि ही ही माझी आणि मी आज तुम्हाला या तुळजाभवानीच्या पवित्र तुळजापूर मधून आव्हान देतोय की आमच्या ठाकरेंची जी घराणेशाही पिढ्यांची ती काढा आणि तुमच्या मोदींची आहे ती काढा अमित शहाची काढा त्यांच्याकडे कोणताही विषय राहिलेला नाहीये आज पंतप्रधान आणि गृहमंत्री तिकडे शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय दिल्लीमध्ये ते पोचतायत इथे शेतकरी आलेत का गेल्या वेळेला तुम्ही मोदीजींना पाठिंबा दिला होता कारण त्यांनी काय सांगितलं होतं की तुमचा जेवढा उत्पादन खर्च आहे एकराचा त्याच्यामध्ये पन्नास टक्के रक्कम मिळवली जाईल आणि मग ती जी काय रक्कम येईल तो जो काही